आहे ना हा ट्रॅक्टर जो पूर्णपणे ना CNGवरचा आहे आणि तुम्ही बघू शकताय की इथे यांनी मेन. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत आहे आपल्या ह्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि मित्रांनो, आज मी जाणार आहे PIECC international एक्झिबिशनसाठी. मित्रांनो, तिथं सर्वांसाठी ॲग्रोचा एक्झिबिशन आहे, म्हणजे खूप मोठा. आणि त्यामुळे मित्रांनो, आपण आधुनिक पद्धतीने आपल्या शेतीमध्ये आपण कशी टेक्नॉलॉजी यूज करून चांगलं चांगलं उत्पादन कसं घेऊ शकतो, यासाठी मित्रांनो मी तुम्हाला पूर्ण कुठे लागणारी काय एक्सेसरीज असतील, काय कंपनी वापरून तुमच्या शेतामध्ये अजून आधुनिक पद्धतीने कसं करू शकता मित्रांनो. त्यामुळे हा ब्लॉग आहे मित्रांनो, लास्टपर्यंत नक्की बघा, एकदम फायद्याचा आहे. आणि चला मित्रांनो, आपण जाऊया. हे एक्झिबिशन आहे मोशीमध्ये मित्रांनो आणि 10 ते 14 तारखेपर्यंत आहे मित्रांनो. लास्ट 14 तारखेपर्यंत तुम्हाला पण जायचं असेल तर नक्की जा मित्रांनो. आणि चला मी तिथे काय काय बघतो आणि काय काय आपल्याला आधुनिक पद्धतीने शेती करण्यासाठी आपल्याला जे अवजार लागणार आहे, पुन्हा आधुनिक पद्धतीने आपण कसं पद्धतीने चांगली शेती करू शकतो, यासाठी लागणारे खते, बियाणे वगैरे सर्व मी तुम्हाला मित्रांनो इथं दाखवणार आहे. आणि तुम्हाला त्या पूर्ण एक्झिबिशनमध्ये काय आवडतं नक्की मित्रांनो मला शेअर करा. चला मित्रांनो, भेटूया. फायनली मित्रांनो, आपण इथं पोहोचलेलो आहोत आणि इथं आपल्याला दिसू शकतात की छत्रपती संभाजी महाराजांचा पुतळा आहे. आणि बघू शकता एवढी गर्दी इथे ना, विचार पण करू शकत नाहीये. ठीक आहे, चला आपण जाऊया आतमध्ये, एंट्री करूया. इथे पण मित्रांनो एक तिकीट काउंटर आहे आणि स्पेशली म्हटलं तर आता हे बघू शकताय आणि खूप मोठं आहे. आणि आपण आता जाणार आहोत पुढे. ऑलरेडी आपण ऑनलाईन तिकीट बुकिंग केलेलं होतं इथले, तर इथून आतमध्ये आपण एंटर होऊ.
आपण इथे मित्रांनो आता इथे ना आपण आतमध्ये एंट्री झालेली आहे आणि ऑनलाईन तिकीट एकाच दिवसाचं काढलं होतं, त्यामुळे मला असा पास भेटला इथून. आता आपण इथे पूर्णपणे जे आहे मित्रांनो, इथे शेतीचं पूर्णपणे इक्विपमेंट्स आहेत आणि शेतीमध्ये जे आपल्याला उपयोगी पडतात ते पूर्ण साहित्य तुम्हाला इथे बघायला भेटणार आहे मित्रांनो. त्यासाठी मी इथे आलेलो आहे आणि आपल्याला इथे काय काय नवीन तुमच्या शेतीसाठी एकदम उपयोगी पडणारी गोष्ट आहे त्या आपल्याला इथे बघायला भेटणार आहेत मित्रांनो. त्यामुळे ना हा व्हिडिओ तुमच्यासाठी ना खूप इम्पॉर्टंट होऊ शकतो मित्रांनो. आणि बघू, मी तुम्हाला इथं पूर्णपणे दाखवण्याचा नक्की प्रयत्न करणार आहे, जे 100% आपण इथे कव्हर करणार आहोत. आणि तुम्हाला जसं जे तुमच्या शेतीसाठी लागणारं पूर्ण साहित्य आहे, आता न्यू आधुनिक टेक्नॉलॉजीनुसार तुम्ही शेती कशी करू शकता त्यासाठी हे सर्वात मोठं ठेवलेलं आहे. आणि मित्रांनो चला आपण बघूया इथे काय काय आहे ते. मित्रांनो हा तो तुम्ही बघताय ना, हा ट्रॅक्टर जो पूर्णपणे ना CNG वरचा आहे आणि तुम्ही बघू शकताय की इथे यांनी मेन्शन केलेलं आहे आणि CNG वाला हा आहे तो CNG, हे बघू शकताय CNG tractor आहे, एकदम खूप छान असा.
मित्रांनो, इथं आहे ना ते पूर्णपणे ना जे रासायनिक खत आहे, पुन्हा ऑर्गॅनिक खत आहे, त्याच्या पाठीमागे ना पूर्णपणे ना हे लावलेलं आहे. आणि बघू शकता मित्रांनो, ह्या साईडकडे अजून हे खूप मोठं आहे. मी पूर्णपणे तुम्हाला ना दाखवण्याचा प्रयत्न करतो इथे. आणि ॲक्च्युली एवढं मोठं असल्यामुळे आहे ना काही खूप गर्दी आहे, त्यामुळे काही व्हिडिओ पण शूट करता येत नाही आहे. पण जेवढं पॉसिबल आहे तेवढं मी तुम्हाला नक्की दाखवेल. हे तुम्ही जे समोर पाहत आहात हे पूर्णपणे आपल्या महाराष्ट्र शासन कृषीकडून आपल्याला दिलं जातं. त्यांचं पण इथे हे पूर्णपणे शेतकऱ्यांकडून आलेलं आहे. आणि बघू शकताय हे पण पूर्णपणे शेतकऱ्यांकडून आलेले आहे. त्याचे सॅम्पल यांनी इथे ठेवलेले आहेत. आणि तुम्ही त्यांच्या साईटवर इथे दिलेले आहे त्याच्यावरून तुम्ही डाउनलोड पण करू शकताय किंवा त्यांच्याशी प्रत्यक्षात जिथे कृषी केंद्र असेल तिथे जाऊन पण तुम्ही घेऊ शकताय. एक खूप छान असं त्यांनी इथं बनवलेलं आहे.